जाहीर आवाहन, जाहीर आवाहन. बीड जिल्हा पोलीस दलाच्या वतीने सर्व भाविक भक्त बंधू भगिनी नागरिकांना महाशिवरात्रि निमित्त जाहीर आवाहन. महाशिवरात्रि निमित्त परळी वैजनाथ या ठिकाणी प्रभू वैद्यनाथाच्या दर्शनासाठी येणाऱ्या सर्व भाविक भक्त बंधू भगिनी नागरिकांना बीड जिल्हा पोलीस दलाकडून आवाहन करण्यात येते की आंबेजोगाईकडून येणाऱ्या भाविकांनी त्यांची वाहने आझाद चौक येथून मंदिराकडे येतील व बसवेश्वर चौक पोलीस कॉलनी जवळील बॅरिकेटिंगवरून उजवीकडे वळून मोकळ्या पटांगणात किंवा मेरुगिरी पर्वत या ठिकाणी आपली वाहने पार्क करून मंदिराकडे दर्शनासाठी आपण पायी चालत जायचे आहे. तसेच बीड रोड गंगाखेड रोडकडून येणाऱ्या भाविकांनी त्यांची वाहने लक्ष्मी टॉवरकडे न जाता उड्डाणपुलावरून बसस्टँड मार्गे आझाद चौकातून मंदिराकडे येतील व बसवेश्वर चौक पोलीस कॉलनी जवळील बॅरिकेटिंगवरून उजवीकडे वळून मोकळ्या पटांगणात किंवा मेरुगिरी पर्वत येथे वाहने पार्क करून मंदिराकडे दर्शनासाठी आपण पायी चालत जावे. नंदागौळ मार्गे येणाऱ्या भाविकांनी येणारी वाहने वाहनतळ व शेजारच्या मोकळ्या जागेत पार्क करून मंदिराकडे दर्शनासाठी पायी चालत जावे. घाटनांदूरकडून येणारी वाहने गणपती मंदिर जवळून डावीकडे वळवून वाहनतळ व शेजारच्या मोकळ्या जागेत पार्क करून मंदिराकडे दर्शनासाठी पायी चालत जावे. सर्व भाविक भक्तांनी मंदिराच्या उत्तर दिशेच्या पायऱ्यावरील रांगेतून दर्शनासाठी जावे. कोणीही भाविक मंदिरातून बाहेर जाणारे प्रवेशद्वारातून दर्शनासाठी जाण्याचा प्रयत्न करू नये. भाविकांसाठी उत्तर दिशेच्या पायऱ्याजवळ मंदिर कमिटीकडून व्ही आय पी पासेसची व्यवस्था करण्यात आलेली आहे व पासेससाठी स्वतंत्र रांग आहे. भाविकांनी दर्शनासाठी येताना मौल्यवान वस्तू घेऊन येऊ नयेत. दिनांक पंचवीस फेब्रुवारी वार मंगळवारी रात्री बारा वाजल्यापासून भाविकांना दर्शनासाठी मंदिर खुले करण्यात येणार आहे. ते दिनांक सव्वीस फेब्रुवारी वार बुधवारी मध्यरात्रीपर्यंत हे मंदिर दर्शनासाठी सुरू राहील. भाविकांनी दर्शनासाठी आपल्या मंदिरातील गाभाऱ्यात जास्त वेळ न थांबता कमीत कमी वेळेत दर्शन घेऊन मार्गस्थ व्हावे. तसेच मंदिर परिसरात दर्शन झाल्यानंतर थांबू नये. प्रसाद वाटपाच्या ठिकाणी गर्दी करू नये. आपापल्या मौल्यवान वस्तू लहान मुले सांभाळावेत. बीड पोलीस दलाच्या या संपूर्ण सूचनांचे तंतोतंत पालन करून बीड पोलीस दलास सहकार्य करा.